गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
बीड शहरात एका कापड व्यापाऱ्याने आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. सावकारीचं काम करणाऱ्या स्थानिक भाजप नेत्याने केलेल्या छळाला कंटाळून संबंधित व्यापाऱ्याने आयुष्याचा शेवट केला आहे. आरोपी भाजप नेते सात वर्षापूर्वी दिलेल्या पैशासाठी व्यापाऱ्याचा छळ करत होता. पैसे देणे होत नसेल तर तुझ्या बायकोला माझ्याकडे आण, अशा प्रकारची मागणी आरोपी करत होता. याच जाचाला कंटाळून व्यापाऱ्याने जीवन संपवलं आहे. राम दिलीप फटाले असं आत्महत्या करणाऱ्या बेचाळीस वर्षीय कापड व्यापाऱ्याचं नाव आहे. या प्रकरणी सात जणांवर बीडच्या पेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी मुख्य आरोपी लक्ष्मण जाधव आणि दिलीप उघडे यांना अटक केली आहे. आरोपी लक्ष्मण जाधव हा भाजपचा प्रदेश कार्यकारिणीचा सदस्य आणि भटक्या विमुक्त आघाडीचा जिल्हाध्यक्ष आहे. पोलिसांनी त्याला अटक केली असून पुढील तपास केला जातो आहे. मिळालेल्या माहितीनुसार मयत राम फटाले यांनी आरोपी लक्ष्मण जाधव यांच्याकडून सात वर्षापूर्वी अडीच लाख रुपये घेतले होते. फटाले यांनी दहा टक्के व्याजदराने या पैशाची परतफेड केली. तरीही आरोपी लक्ष्मण जाधव यांच्याकडून व्यापाऱ्याकडे पैशा पैशासाठी तगादा सुरू होता. शिवीगाळ करून अपमानास्पद वागणूकही दिली जात होती.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.